चल, आज आपण भेटणार आहोत ग्रॅज्युएट रिक्षावाला, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. खास रिक्षावाला आहे. कित्येक मुली यांना हात दाखवत असतात, पण ते त्यांना भाव देत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे, धंदा पहिला, नंतर बाकी सर्व. असंच केलं पाहिजे, नाहीतर आजकालची मुलं मुलींच्या मागे वेडे असतात. हा वेडेपणा त्यांच्यामध्ये नाही आहे. त्यांचा फक्त एकच ध्येय आहे, रिक्षा घेतली आपण. बनायला पाहिजे. गुलामी करू नका.
किती वर्ष रिक्षा चालवताय तुम्ही?
मला झाली चार वर्ष रिक्षा चालवतो.
चार वर्ष. तुम्ही या व्यवसायामध्ये यायचं कसं ठरवलं? तुम्हाला नोकरीची गुलामी करायची नाही का? चांगली गोष्ट आहे, बिझनेस आहे.
आपला काहीतरी छोटा बिझनेस.
रिक्षा पण बघा किती ढासू चकाचक बनवले आहे बघा. टोटल रिक्षावरती तुम्ही घेतल्यानंतर किती खर्च केला आहे? डॉल्बी वगैरे लावली आहे तुम्ही, जबरदस्त. साऊंड सिस्टमच चाळीस ते पन्नास हजारचा असेल ना,
सांगू नाही शकत.
म्हणजे जास्तच असेल. बघा टायर वगैरे पाठून चकाचक. आणि बाकीच्या रिक्षा दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्या रिक्षा आणि या रिक्षांमध्ये किती जमीन आसमानचा फरक आहे.
हे पण आहे.